होणारच. त्याच्या पाठीमागे कोणी नाही, त्या गंभीरपणे उभं राहणंच होईल. Voiceless, support of the supportless हाच आपला सर्वांगीण विकासाचं धोरण आहे. अस जिल्हा परिषद सांगलीच्या दृष्टीनेही मी माननीय न्यायमूर्ती महोदयांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आम्ही साक्षरता अभियान, ॲडल्ट लिटरसी कॅम्पेन अनेक वर्ष राबवतोय, परंतु आता त्या अभियानामध्ये आम्ही लीगल लिटरसी कॅम्पेन हा कंपोनंट त्यात ऍड केलेला आहे. अजून खंबीरपणे इंटेन्सिव्हली तो राबवणार आहोत, जेणेकरून लीगल लिटरसी जर इम्प्रूव्ह झाली तर आपल्याला आजचा जो कार्यक्रम आहे त्याची खरी संकल्पना अचीव करायला सोपं जाईल. आमच्याकडे जेवढ्या सातशेच्या वरती ग्रामपंचायती आहेत, सांगली जिल्ह्यातील काही भागामध्ये बालमजुरी अशा घटना घडतायत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही महिलांवरील अत्याचार, स्त्री पुरुष समानता, बालविवाह, बालमजूर, कौटुंबिक हिंसा, जमीन विवाद, वारसा हक्क, कामगार हक्क आणि अशा विविध मुद्द्यावर काम करत आहोत. आज न्याय अन्याय हे केवळ फिजिकल डोमेन पर्यंत मर्यादित न राहता एक नवीन डिजिटल डोमेन सगळ्यांसमोर पुन्हा तयार झालेला आहे. त्याच्यामुळे अन्यायाला बळी पडताना अनेक आपले नागरिक सायबर फ्रॉड, सायबर क्राईम अशा अनेक जे ॲडिशनल एस पी मॅडमनी वाढलंय त्यालाही आपण बळी पडताना दिसतोय. त्याच्यामुळे आजच्या विविध शासकीय योजनांच्या जी माहिती फलक, जे लाभ आपण दिलेले आहेत त्या स्टॉलमध्ये आज सर्व बाबींचा आपण समावेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे.